बाई बाई, काय झालं हो या पोरीले? काहून रडत आहे?
आजी.
अगं काय झालं नाही, का बरं रडते तू एवढी?
त्या सुरेश काकांना ना मोठी गाडी घेतली, सगळ्या लेकरांना बसवलं, फक्त मलाच नाही बसवलं.
हा.
सगळ्यांना घुमायला घेऊन गेले ते आणि मला हाकलून दिलं तिथून. मला म्हणत होते की जाय त्या बाबाला घ्यायला लाव गाडी, मग बसजो त्याच्यात. आता आपण बी घेऊ गाडी, आपल्याही बाबाला घ्यायला लावू गाडी.
हो मालूबाई, कसे असतात लोक. काय झालं तिले बसू दिलं असतं गाडीवर तर.
हो. हो ना, सांग बिचारे असे असतात हे लोक. हो ना बाई, तो किती मोठे लोक आहे, त्याच्याजवळ खूप पैसा आहे आणि त्याला त्या पैशाचं खूपच घमंड आहे.
एक दिवस असा येतो मालूबाई की आपल्याला सर्व सोडून जावं लागते आणि आपल्याला कळत पण नाही. एवढा गर्व करू नये. गाडी, पैसा, बंगला सोबत येत नाही, म्हणून सर्वांशी प्रेमानं वागायचं.
हो.
जाऊ दे बेटा, आपण घेऊ गाडी त्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं बाई.
जा घरात.
ठीक आहे आजी, आपण पण आता एक दिवस गाडी घेऊ. आता मी हट्ट नाही करणार गाडीत बसायची. जेव्हा आपण गाडी घेऊ तेव्हाच मी बसणार आता.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. जा आता घरी.